माझी लाडकी या योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. अर्ज प्रक्रिया सोपी करण्यात आली असून फक्त चारच आवश्यक कागदपत्रांची गरज आहे. फॉर्म भरण्यासाठी आवश्यक कागदपत्र आणि प्रक्रियेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. सर्वात महत्त्वाचं आधार कार्ड असून आधार कार्ड हे सर्वांकडेच असणं आवश्यक आहे. दुसऱ्या महत्त्वाच्या कागदपत्रात 15 वर्षांचा पुरावा म्हणजे अर्जदाराला महाराष्ट्रातील 15 वर्षांच्या वास्तव्याचा पुरावा सादर करावा लागेल. त्यासाठी खालीलपैकी कोणताही एक पर्याय निवडता येईल. डोमेसाईल सर्टिफिकेट किंवा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच TC किंवा जन्म दाखला, हे नसेल तर मतदान कार्ड, या चारपैकी कोणताही एक कागद आवश्यक आहे. तिसऱ्या उत्पन्नाचा दाखल्यासाठी दोन पर्याय उपलब्ध आहेत. यामध्ये पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड आवश्यक किंवा तहसीलदार कार्यालयाकडून मिळवलेला उत्पन्नाचा दाखला आवश्यक आहे. चौथा महत्त्वाचा कागदपत्र म्हणजे हमीपत्र. हा फॉर्म भरताना अर्जदारानं स्वाक्षरी केलेलं हमीपत्र सादर करणं आवश्यक आहे. या हमीपत्रात दिलेली माहिती सत्य असल्याचं प्रतिज्ञापत्र असते. फॉर्म भरण्याची प्रक्रिया. ऑनलाईन पोर्टलवर जा. लाडकी योजनेसाठी शासनानं तयार केलेल्या अधिकृत वेबसाईटवर जा. नोंदणी करा. नवीन अर्जदारांची प्रथम नोंदणी करणं आवश्यक आहे. यासाठी मोबाईल नंबर आणि ईमेल ID द्यावा लागेल. लॉग इन करा. नोंदणी केल्यानंतर दिलेल्या क्रेडेन्शियल्सचा वापर करून लॉग इन करा. वैयक्तिक माहिती भरा. अर्जदाराची संपूर्ण वैयक्तिक माहिती जसे की नाव, जन्मतारीख, पत्ता इत्यादी भरा. कागदपत्र अपलोड करा. नमूद केलेली आवश्यक कागदपत्र स्कॅन करून अपलोड करा. कागदपत्र स्पष्ट आणि वाचनीय असल्याची खात्री करा. फॉर्म पूर्ण करा आणि सबमिट करा. सर्व माहिती भरल्यानंतर आणि कागदपत्र अपलोड केल्यानंतर फॉर्म पुन्हा एकदा तपासा आणि सबमिट करा. पावती डाउनलोड करा. फॉर्म यशस्वीरित्या सबमिट झाल्यानंतर पावती डाउनलोड करा आणि भविष्यातील संदर्भासाठी जतन करून ठेवा. शक्यतो फॉर्म ऑनलाईनच भरा. सर्व्हर समस्या टाळण्यासाठी रात्रीच्या वेळी फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. यावेळी सर्व्हरवरील ताण कमी असतो आणि फॉर्म भरणं सुलभ होतं. फॉर्म भरताना कोणतीही समस्या आल्यास किंवा मार्गदर्शनाची गरज असल्यास शासनाच्या अधिकृत हेल्पलाईनशी संपर्क.